सरकारनं बोलवलंय. आम्हाला आमच्या दृष्टीनं देशामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय असा आहे की पहलगाम, तुम्ही तर म्हणजे उभ्या देशातील सर्व राजकीय पक्षांनी, सर्व धर्मीयांनी, हा मुद्दाम शब्द वापरावा लागतो बरं का, या संकट काळामध्ये किंवा या युद्धाच्या काळात सरकारच्या सोबत राहिले, किंबहुना सरकारनं घेतलेल्या प्रत्येक निर्णयाच्या सोबत राहिले, अगदी परदेश वाऱ्यांमध्ये सुद्धा सोबत राहिले. असं असताना एक तुम्ही जसं काही तुम्ही शौर्य गाजवलंय असं करून त्याचं तुम्ही राजकारण सिंदूर जे करताय त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, तुम्ही आयुष्यभर राजकारण करत आलात, पण पहलगाममध्ये ज्या आमच्या महिलांचं सिंदूर पुसलं गेलं, कुंकू पुसलं गेलं, त्या अतिरेक्यांना तुम्ही कुठं अजूनही पकडू शकलात नाही. हा देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तोच विषय आम्ही लावून धरणार आहोत.
सर, पण मात्र याच्यावरती पंतप्रधान उत्तर देणार नाही, संरक्षण मंत्री उत्तर देणार आहेत असं समजतंय.
ते आयुष्यात त्यांनी कधी उत्तर दिलं मला सांगा ना. लोकसभे लोकसभेचा इतिहास पहा, म्हणजे असं नेहमी म्हटलं जातं की धुरंधरांची भाषणं जेव्हा व्हायची, अगदी बॅरिस्टर नाथपैंचं वगैरे नाव येतं आमच्याकडे शिर्डी, तेव्हा नेहरू स्वतःहून धावत सभागृहात बसले. तुम्ही गेल्या दहा वर्षात माननीय पंतप्रधान सभागृहात केव्हा बसले एवढं एकदा तरी पाहून घ्या, म्हणजे कळेल तुम्हाला.
काल आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली अशा पद्धतीची चर्चा होती. मात्र त्यानंतर स्पष्टीकरण देण्यात आले की आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी आलेलो होतो. आदित्य ठाकरे असं म्हणाले की ही बातमी पाहून कोणतरी शेती करायला निघून जाईल. खरंच काय चर्चा आहे का?
मला
फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना विधानसभेमध्ये खुले ऑफर दिली, तुम्ही आमच्याकडे या. त्यानंतर आदित्य ठाकरे म्हणाले की मी तुमच्या स्वागतासाठी उभा आहे.
आणि त्याच्यानंतर रात्री दोघं एका एकाच एकाच हॉटेलमध्ये.
तो जो सिनारिओ तयार
तुम्हाला तुम्हाला सिनेरिओ तयार करणं, त्याचा नॅरेटिव्ह तयार करणं आणखीन पुढं हा तुमचा व्यवसाय आहे, तर तुम्ही तो करत राहा. आणि मला वाटत नाही आमची शिवसेना, खास करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, हे छुप बिप लपून छपून भेटून आणि गप्प राहणं हे आम्हाला जमत नाही. जिथं आहे तिथं.
मग तुम्ही योगायोगाने भेटता का?
तर त्यामुळे अशा प्रकारे योगायोग असू शकतो ना, असं काही नाही ना. मी लग्नाला एका कुठे ज्या काय म्हणूया आपण लग्न विवाह स्थळावर गेलो, ते हॉटेल असेल आणखी काही असेल, तर तिथं नेमकं दुसरं कुणीतरी आलं तर म्हणजे काय झालं, आमची भेट झाली. आता जाता येता आपल्या संस्कृती संस्कार नमस्कार नमस्कार चमत्कार करतोच आपण.
अजित अजित पवार आणि त्यांच्या आमदारांची चर्चा केली आहे की शरद पवार यांच्यासोबत गेल्यानंतर काही फायदा होऊ शकतो का, तोटा होऊ शकतो का?
सॉरी, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे, त्याच्यावर मी काय बोलणार नाही. तटकरेंनी आपलं विद विद्वत्ता प्रकट केलेली आहे, ते कोणाचे गुलाम आहेत ते त्यांनी सांगून टाकलेलं आहे.
रामदास कदमांच्या जे योगेश कदम आहेत गृहराज्यमंत्री, त्यांच्या.
त्यावर ना मला वाटतं माननीय आमदार अनिल परब यांनी जी चिरफाड केली आहे ना, ती आता तोंड लपवायला जागा नाही तुम्हाला. याच्यात एवढंच सांगतो, बाकी काय सांगणार.